नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर. मग काय रे दोस्तर, आलास आलास तर बेसूच हवास, आलास तर सबस्क्राईब हो करून जा. आपल्या चॅनलचा आपणच हिरो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि माझ्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करतो मित्रांनो. तर काहीच बरं आहेत ना, आज आपण जाणार आहेत कुठे, देवबांधला जाणार आहेत मित्रांनो. तर बघत राहा व्हिडिओ. Thank you. न मस्तपैकी आवी दादाला आपण नाण्याला पाठवला थंडा आणला का थंडा?
मग हो, एक थंड याच्यात चाक ना.
चला गाईज, अभी पार्टी पार्टी ना भाई लोग. कशा पुऱ्या बनवायला घेतल्याय मित्रांनो, मजे ही मजे. नाही दाखवा. वाव, खादाड इकडं पहिलीच. काय खाते दाखव जरा, कामाविमा करून लाग. हे बघा गाईज, पुऱ्या
टिपी टिपी होते होय
अशा बनवायला जातात, असं बनवायला घेतला. अभी दादा जस्ट थंडा घेऊन आलाय.
थंडा
ए काय खाते? चला थंडा बोलता चला. बघा मित्रांनो, मी आहे झोक्यावर. थंडा आता वतू एवढ थंडा लवकर. अरुणा थंडा वत ना, काय मोबाईल पाहते दिवस आणि रातभर. अरे गाणं लावला काय?
वा,
<laughs> वाईट नको ना यार, सांगू असं मस्त गाणं आहे.
काय पाहिजे? थंड पाहिजे
गाणं मस्त आहे.
पण मग
तुला? जर तांब्या घेणे थंडीचा तांब्या
पण मग
नाही
घेणे बाईच्या थंडीचा करत घेणे.
असं असं जाने दे जाने दे, कोई बात नाही, रहने दो. थंडा वत चल आपल्याला पटापट. तर काय झालं की आपल्याला जायचं होतं आज देवबांधला, पण खूप पाऊस होता ना, त्यामुळे सगळं कॅन्सल झाला. वाट बघून बघून हे बघा बाहेर पण पूर्ण गेली अंधार पडून. आता काय करू, आता आम्ही पण चाललो आमच्या घरी. तर चला आता जाऊ घरी आता, काय बरोबर ना. तर अरुणा काय मग जायचं घरी का थांबायचं इथंच? जायचं काय थांबायचा?
नाही द्यायचा.
नको मग येतो मी, चाललो. चला मित्रांनो, मी चाललो मग आता डायरेक्ट घरी. Bye bye. हे बघा मित्रांनो, आता आमच्या घरी आज काय काय बनवलंय माहित आहे का? म्हणजे असं ना काही ना काही रोज थोडासा स्पेशल राहतच. कसं आहे, आपण खाण्यासाठी कमवतो, तर खाना खायला आपण काय जर चांगलाच बनवायचा, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटत आहे? बघा हे बनवलंय चिकन, इकडून काय बनवलंय?
मच्छी.
मच्छी. तर आमच्या इथे कसं आहे माहित आहे का, बाकींना चिकन आवडतं तर बाकींना मच्छी आवडते, मग दोन्ही पण एकाच दिवशी करायचा. तर आता मस्तपैकी आपण जेवणार आहे मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, हे बघा अरुण आपण कांदा कापायला लागले, दाखव. अरे लिंबू का काय, सॉरी गाईज सॉरी. काय सांगू मित्रांनो, आमचे आमचे जेवढा घरातला सगळा गप रे गप ना, आमच्या जेवढ्या घरातला पैसा आहे ना, सगळा पैसा मोजायला काढलाय. काय सांगतो तुम्हाला, दाखवतो चला. हे पहा मित्रांनो, किती पैसा आहे दुकानातलं.
एकोणावीस वीस
वाढ ना.
बघितला ना गाईज, किती डायरेक्ट करोडपती डायरेक्ट.
नाही,
एवढा एवढा पैसा आहेत आमच्या घरी, पैसा ही पैसा.
पैसा न पैसा. इकडं पा, चेक बुक, चेक चेक सचिन भोवरचाच आहे तो.
फक्त सगळं दहा रुपया. हा हो, चेकबुक आणि त्याच्यावर काहीच नाही पैसे. आपलाच आहे पण त्याच्यावर काहीच पैसे नाही. काय सांगू आता, पैसा मोजून झालाय. आता आपला दसरा येतो ना, मस्तपैकी बोहाडायला बिहाडायला आता काय निघतील मस्तपैकी नाचा बिचायला. आपल्याला उद्यासाठी शॉपिंगला लागतात पैसे, त्याच्यामुळे मोजाय घेतलंय पप्पाने. मित्रांनो काय सांगू आता, एकोणचाळीस रुपये झालंय,
चाळीस एक्केचाळीस बेचाळीस.
बेचाळीस हजार झालं. अख्खा डबा भरून काय ठेवलं, दपून ठेवलं होतं वाटतं कुठेतरी. चला पप्पा पैसा मोजत आता, अरुणा पण जेवण वाढत, जेवण घेऊ मस्तपैकी. तर बघा मित्रांनो, शैलेश भाई, तर शैलेश भाईचा जेवण झाला. आता मी अजून जेवत आहे, थोडासा काम होता नाही डॉक्युमेंटचा आपला. तुम्हाला सांगितलं यूट्यूबचा आता पेमेंट चालू होईल आपला थोड्या दिवसात, अकाउंट वगैरे जोडून ठेवतो, बरोबर का नाही? तुम्ही सपोर्ट करत आहेत, thank you so much सगळ्यांना. हे बघा आपल्याला काय एवढा खास नाही, जेवण बघून घ्या आपला कसा गरिबांचा जेवण राहतं असा. तुम्हाला वाटत असेल का चांगला चांगला खात असेल तर असा काही नाही मित्रांनो, आपला गरिबांचं जेवण कसं राहतं सगळ्यांना माहीत आहे. तर काय नाही लाईक बीक का तुम्ही हां. मित्रांनो बघितला तर असा होता आजचा आजचा आपला दिवस, एवढा काय खास नव्हता.
हॅलो,
तर बघू उद्या काय होतं, तोपर्यंत बाय बाय.
मला रिक्वेस्ट पाठव कस्टमला.